मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे पुण्यामध्ये आहे gundanchaganpati. पण या गणपतीला gundanchaganpati का म्हणतात आणि नक्की हे देऊळ कुठे आहे सांगते ऐका. पुण्यामध्ये अगदी वेगवेगळ्या नावांची देवळं आणि मंदिरं आहेत. त्यापैकीच एक म्हणजे gundanchaganpati. पुणे शहरातील कसबा पेठेत शिंपी आळीच्या शेवटाला gundanchaganpati नावाचं पेशवेकालीन देऊळ आहे. हे मंदिर कुठे आहे ते कळलं, पण महत्त्वाचा प्रश्न, gundacha ganpati असं या गणपतीला का म्हटलं जातं बरं? तर त्याचं उत्तर असं आहे की पेशवाईतील मुत्सद्दी नाना फडणीस यांचे नागोजी गुंड नावाचे सहकारी होते आणि यांच्या घराजवळील ganpati तो gundanchaganpati म्हणून प्रसिद्ध झाला. आता असा उल्लेख ऐतिहासिक सुद्धा आढळतो बरं का. म्हणजे दुसरे बाजीराव पेशवे यांच्या 1810 ते 1811 सालामधील रोजनिशीमध्ये सुद्धा या गणपतीचा उल्लेख आहे. पुण्यातले कसबा गणपतीप्रमाणेच कसब्यातील गणपतीचे दुसरे जागृत स्थान म्हणजे gundanchaganpati होय. या मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर मूर्तीवरील नजर हटत नाही आणि दर्शनाचा परिणाम दीर्घकाळ मनावर राहतो. दर्शनातच आनंद देणारी ही मूर्ती आहे. सुमारे 4.5 ते 5 फूट उंचीची ही मूर्ती पण पूर्णपणे दगडाची असून शेंद्री रंगात आहे. चतुर्भुज, दोन्ही पाय खाली सोडून बसलेला गजानन अशी ही मूर्ती आहे. अंगभर पितांबर असलेली मूर्ती दगडी बैठकीवर असून अत्यंत प्रभावी अशा नजरेने भक्तांकडे पाहत असल्याचं दिसतं. 3 एप्रिल 1975 रोजी जुन्या मूर्तीचं कवच निघालं तेव्हा आत अतिप्राचीन सुंदर मूर्ती पण भंगलेल्या अवस्थेत मिळाली. त्यावेळी या मूर्तीची पाहणी भारत इतिहास संशोधन मंडळ आणि डेक्कन पुरातत्व महाविद्यालयातील तज्ज्ञांनी केली. तेव्हा ही मूर्ती 14व्या शतकातील असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यामुळे नवीन मूर्तीची स्थापना करण्यासाठी नवीन मंडळाची स्थापना करण्यात आली. गणेश मूर्तीवरील थर काढून 4 एप्रिल 1976 रोजी नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर मूर्तीच्या कवचाचा एक साचा केळकर संग्रहालयाला भेट देण्यात आला. त्यानंतर केशव रघुनाथ देशपांडे यांनी पाषाणातून हुबेहूब मूर्ती तयार केली आणि त्याच नवीन मूर्तीची आज पूजा केली जाते. पण मूळ मूर्ती गाभाऱ्याच्या मागे ठेवलेली आहे. असं म्हणतात की लोकमान्य टिळकांचे गुरु महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांच्या मातोश्रींनी पुत्रप्राप्तीसाठी इथेच कडक उपासना आणि नवस केला होता. पेशवेकालीन कागदपत्रांमध्ये या गणपतीचा उल्लेख आहे. ही उजव्या सोंडेची श्रींची मूर्ती असून हे मंदिर जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. या मंदिरातली मूर्ती शिलाहार कालानंतरची पण शिवकालाच्या आधीची असावी असा सुद्धा अंदाज आहे. तर मंडळी, थोडक्यात काय, gundanchaganpati या नावामागचं रहस्य म्हणजे पुण्यातील कसबा पेठेत पूर्वी गुंड आडनावाची बरीच घरं होती आणि म्हणून या बाप्पाला gundanchaganpati असं नाव पडलं.
पण या देवळातील ganpati बाप्पा नवसाला सुद्धा पावतात, म्हणून त्यांना जागृत देवस्थान म्हटलं जातं. तुम्ही कधी या गुंडाच्या गणपतीला दर्शनासाठी गेला आहात का? कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये ganpati बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.